गर्भवती स्त्रिया आहेत यांनी हे वेद दुपारपासून नाही पाळले तरी चालणार आहे, पण संध्याकाळी पाच पंधरापासून हे वेद त्यांनी पाळावेत. संध्याकाळी पाच पंधरा ते नऊ सत्तावन्नपर्यंत पाणी प्यावं, पण भोजन करू नये. मलोत्सर्ग वगैरे करायला काही हरकत नाही, नामजप करावा. नऊ सत्तावन्न ते पहाटे एक सत्तावीस हा ग्रहणाचा पर्वकाळ आहे. या पर्वकाळात मात्र अतिशय सावधानतेने तुम्हा सगळ्यांना राहायचं आहे. मग ही सावधानता कोणती आहे, तर तुम्हाला बाकी काहीही न करता फक्त भगवंताचं नामस्मरण करायचं आहे, पोथी वाचन करायचं आहे, एखादी उपासना करायची, एखादं पारायण करायचं आहे. आपल्या गुरूंनी दिलेला मंत्र असेल तर तो नव्याने सिद्ध करायचा आहे. तुम्ही जर कोणी गुरुतुल्य असे असाल किंवा तुम्हाला ज्योतिषी असाल किंवा तुम्हाला एखाद्याला मंत्र द्यायचा असेल तर हे मंत्र सिद्ध करण्याची ही अचूक वेळ आहे. ही वेळ अशी असते की आपल्याला जो मंत्र मिळालेला आहे तो मंत्र साफ करण्याचा, रिन्यू करण्याची ही वेळ असते. जेवढ्या पटीत तुम्ही हा मंत्र कराल, जप कराल, त्याच्या हजारो पटीने फळ किंवा तो मंत्र सिद्ध होत असतो.